कस्टमर बाईंग प्रोसेस या प्रोसेसमध्ये कस्टमर प्रोडक्ट कशी खरेदी करू शकतो हे आपण बघणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम कस्टमर आपल्या व्हॉट्सअपवर जाऊन सेंड केलेली लिंकवर क्लिक करून खाली अनेक ॲप्स ओपन होणार. यामध्ये वावर ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल असणे खूप गरजेचे आहे किंवा मोबाईलमध्ये नसेल तर लिंकवर जसे तुम्ही क्लिक कराल तेव्हा रिडायरेक्ट प्ले स्टोअरवर जाऊन तिथे आपल्याला वावर ॲप इन्स्टॉल करायचे आहे आणि पुन्हा लिंकवर क्लिक करून डायरेक्ट वावर ॲप ओपन करायचे आहे. वावर ॲप ओपन झाल्यानंतर डायरेक्ट आपण प्रोडक्टवर जाऊया. या ठिकाणी आपणास वावर जादूगर सिक्स युनिट दिसणार. खाली डील मिळवा यावर क्लिक करून वरी कार्ड या चिन्हावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपणास प्रोडक्ट प्राईस दिसणार. खाली क्रिएट न्यू ॲड्रेसवर क्लिक करून लोकेशन असं चिन्ह दिसणार, त्यावर क्लिक करून आपला ॲड्रेस ऑटोमॅटिक तिथे येणार. त्यानंतर घर क्रमांक, ग्राहकाचे नाव, क्षेत्राचे नाव आणि संपूर्ण माहिती तिथे ऑटोमॅटिक येणार. सबमिट करून आपला ॲड्रेस सेव्ह होणार. त्यानंतर
अप्लाय कुपनचा ऑप्शन आपल्याला दिसणार. कोणताही एक कुपन अप्लाय करून.
खाली जाऊन पेमेंट करा या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. U P I, credit card, wallet, net banking खूप काही ऑप्शन असणार. पर्याय एक निवडून कंटिन्यूवर क्लिक करून पेमेंट करू शकता.